आज कुणाचं तोंड पाहिलं होतं सकाळी सकाळी, जो इतका खराब दिवस चालला आहे? नाहीतर हे त्या मांजरीचंच काम असेल जी सकाळी मला आडवी गेली होती. आज माझं राशी भविष्यच खराब होतं, नाहीतर कोणाची तरी तळतळ लागत आहे आज. मी खराब नशीब घेऊनच जन्माला आलो आहे का? इतकं परेशान का करतं आयुष्य मला, जसं की सगळ्या अडचणी, सगळे प्रॉब्लेम्स फक्त माझ्याच आयुष्यात आहेत. ठरवतो काहीतरी एक आणि होतं भलतंच. वाचायला घेतलं तर वाईट विचार मनात येतात, झोप लागते. मेहनत करायला लागलो तर लोक टोमणे मारतात. नोकरी करायची म्हटलं तर मार्क्स कमी पडतात. ध्येय पूर्ण करायला जातो तर नशीब साथ देत नाही. आपल्यापैकी किती लोक आहेत जे सकाळी उठल्यानंतर मनात एक ध्येय ठरवून उठतात आणि संध्याकाळ होईपर्यंत ठरलेलं ध्येय पूर्ण करतात? खूप कमी लोक असतील ज्यांची संध्याकाळ ही त्यांनी ठरवलेल्या ध्येयासोबत पूर्ण होते आणि जास्तीत जास्त ते लोक असतात ज्यांचा दिवस हा तक्रारीसोबत संपतो, बहाण्यांसोबत संपतो. आपण सगळे माणसं आहोत, आपलं शरीर सारखं आहे, आपलं बायोलॉजिकल स्ट्रक्चर सेम आहे, आपलं प्रोसेसर सेम आहे, आपलं हार्डवेअर सेम आहे. मग आपलं आयुष्य वेगवेगळं का आहे? तुमच्याच आयुष्यात अडचणी आणि प्रॉब्लेम्स का आहेत? तुमचं नशीब तुमच्या आणि तुमच्या स्वप्नांमध्ये अडथळा बनून का येतं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी तुम्हाला या मुद्द्यापासून थोडंसं वेगळं जाऊन सांगत आहे. जेव्हा एक आई एका मुलाला जन्म देत असते त्यावेळेस तिला होणारा त्रास, वेदना आणि तो क्षण जगातील सगळ्यात जास्त वेदनादायक क्षण असतो. पण त्यावेळेस एक आई हिंमत हरत नाही, कारण एक नवीन जीव जन्माला घालण्यासाठी तो ती त्रास सहन करते. प्रत्येक अडचण, प्रत्येक वाईट गोष्ट ही तुमच्या आयुष्यात तुमचे गुडघे फोडायला, तुम्हाला त्रास द्यायलाच येते असं नाही. कदाचित असंही असू शकेल, ज्या त्रासातून तुम्ही आज जात आहात त्या त्रासातून नवीन काहीतरी चांगलं आणि मोठं जन्माला येणार असेल. जे दुःख आज तुम्ही सहन करत आहात कदाचित तेच दुःख तुमच्यात अशी चेतना, अशी ऊर्जा भरेल की तुम्ही एका नवीन ध्येयापर्यंत पोहोचू शकाल. उद्याचा दिवस कोणीही पाहिलेला नाही, पण एक गोष्ट नक्की, ज्याच्या मनात हिंमत आहे त्याचा आजचा दिवस कितीही अडचणींनी भरलेला असला तरीही त्याचा येणारा दिवस हा आनंदानेच भरलेला असेल. त्याचा येणारा दिवस हा कित्येक लोकांना मार्गदर्शन करणारा असेल. जेव्हा तुम्हाला वाटेल सगळं जग दुनिया सोडून फक्त तुमच्यासोबतच वाईट होत आहे, तेव्हा थोडं आजूबाजूला बघा. कदाचित आजूबाजूच्या लोकांचं आयुष्य जसं दिसत आहे तसं नसेल. काही लोक दिखाव्यासाठी वरवरचा आनंदी असतील. एखाद्याने सांगितलं की माझ्या आयुष्यात कसलंच दुःख आणि कष्ट नाहीत, तरीही त्याच्यावर विश्वास ठेवू नका, कारण सूर्यालाही चमकण्यासाठी जळावं लागतं. जळाल्याशिवाय तोही प्रकाशमान दिसत नाही. आपण तर माणसं आहोत.
एखादं रोपटं वादळाचा सामना नाही करू शकत तर ते मोठं झाड होऊ शकत नाही. तसंच तुम्ही आज ज्या वादळांचा, ज्या संकटांचा सामना करत आहात त्यांच्यामुळे तुम्ही उद्या यशस्वी व्यक्ती होऊ शकाल. या जगात, या आयुष्यात तुम्ही स्वतः कुठल्याही ध्येयाशिवाय किंवा कुठल्याही अर्थाशिवाय, कारणाशिवाय असू शकाल, जगू शकाल. पण तुमच्या आयुष्यात जो काही वाईट काळ चालू आहे, ज्या अडचणी आल्या आहेत त्या कुठल्याही अर्थाशिवाय किंवा कुठल्याही कारणाशिवाय असू शकत नाही. त्यांचा तुमच्या आयुष्यात असण्यामागे काहीतरी अर्थ असतो, काहीतरी हेतू असतो, कारणं असतात. जर आज तुम्ही गुडघ्यावर आला असाल, खचलेले असाल, तर कदाचित देव तुम्हाला या जगाच्या जमिनीपासूनच्या सत्याशी अवगत करणार असेल. आपण प्रकृतीला, निसर्गाला समजू शकत नाही, पण निसर्गाने दिलेले अंदाज, इशारे त्यांना तर समजू शकतो. या जगात कुठलंच असं चक्र नाही जे पूर्ण होत नाही. त्याचप्रमाणे तुमच्या दुःखाचं, अडचणींचं चक्र देखील पूर्ण होत असतं. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या वाटेवर अडचणी आणि दुःखांचा सामना करावा लागलेला असतो, अपयश मिळालेलं असतं. तुम्हाला असं वाटत असेल इतरांच्या तुलनेत तुम्हाला जास्त दुःख आणि अडचणी मिळालेल्या आहेत, पण या दुःखांची, अडचणींची जी लेवल, पातळी असते ती सगळ्यांची एकसारखी असते. कदाचित तुम्ही मनाने मजबूत असाल, इमोशनली स्ट्रॉंग असाल, तुम्हाला दुःख जास्त वाटत असतील, पण ते तुम्ही सहन करू शकता. आणि एखाद्याला दुःख कमी असतील पण तो मानसिकरित्या मजबूत नसेल, इमोशनली स्ट्रॉंग नसेल, तर त्याला ते छोटंसं दुःखसुद्धा मोठं वाटतं. म्हणून स्वतःच्या दुःखांची मोजणी करू नका, ना दुसऱ्याच्या सुखाची मोजणी करू नका. तुमच्या अर्ध्या अधिक अडचणी सोडवल्या जातील. आपल्या आयुष्यात कुठलीच गोष्ट परमनंट नसते, कायमस्वरूपी नसते, ती थोड्या वेळासाठी टेम्पररी असते. कुणाकडेच हे कौशल्य नाही की अख्खं आयुष्य तो समोरच्याचं मन दुखावू शकणार नाही. जेव्हा समोरचा तुम्हाला दुःख देईल, तुम्हाला वाईट बोलेल, त्यावेळेस तुम्ही त्याला बोलून उत्तर देऊ नका. शांत राहा आणि आपलं काम करत राहा. तुम्ही दुःख विकू शकत नाही आणि सुख खरेदी करू शकत नाही, पण आपण दुःखाला मनामध्ये आणि सुखाला डोक्यामध्ये घेऊन बसलो नाही तर आपण सुखामध्ये उंच उडणार नाही आणि दुःखात घाबरणार नाही, घसरणार नाही. तुम्ही तुमच्या सुखासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहिलात तर दुसरी व्यक्ती येईल, त्याचं काम झाल्यानंतर तुमच्या आयुष्यातून निघून जाईल तुम्हाला दुःख देऊन. आपल्या सुखासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहणं तुम्हाला दुःख देऊन जातं. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. माणसाचं सुख हे त्याच्या अहंकाराची परीक्षा घेतं आणि माणसाचं दुःख त्याच्या हिमतीची परीक्षा घेतं. आणि माणसाला महान होण्यासाठी दोन्ही परीक्षांमध्ये पास व्हावं लागतं.
दुसऱ्यांच्या दुःखावर हसणाऱ्यांनी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वरचा खूप दयाळू आहे. कदाचित तुम्ही दुसऱ्याच्या दुःखावर हसाल आणि त्याच्यानंतर दुःखी होण्याचा नंबर तुमचा असेल. जी माणसं कायम दुःखी राहतात त्यांना इतकंच सांगेल, तुम्ही आज तुमचं दुःख सांभाळू शकत नसाल, त्याला हँडल करू शकत नसाल, तर तुम्ही तुमचं यश, तुमचा आनंद, तुमचं सुख कसं हँडल करणार, त्याला कसं सांभाळू शकणार? जो व्यक्ती मोठ्यातलं मोठं दुःख पार करू शकतो, त्यातून सही सलामत बाहेर निघू शकतो, त्या दुःखाची तीव्रता सहन करू शकतो, तो व्यक्ती मोठ्यातलं मोठं यश मिळाल्यानंतर त्या यशाचा आनंद शांतपणे उपभोगू शकतो. मोठ्यातलं मोठं यश त्याला सांभाळता येऊ शकतं. दुःख तर तुमच्या आयुष्यात येणार आहे आणि तुमचे हे बहाणे, तुमच्या तक्रारी, तुमची कारणे तुम्हाला आणखी कमजोर आणि दुःखी बनवतात. नशीब बदलवण्यासाठी सुखी असणं गरजेचं नाही, नशीब बदलवण्यासाठी जिद्दी असणं गरजेचं आहे. शांत झोपेसाठी आनंदी असणं गरजेचं नाही, थकवा गरजेचा आहे. जेव्हा तुम्ही काम करून, मेहनत करून झोपायला जातात तेव्हा तुम्हाला काट्यांच्या अंथरुणावर सुद्धा झोप लागते. आयुष्यात काही मोठं करायचं असेल तर नियमांना बदलणं गरजेचं नाही, तुमच्या आतल्या सिस्टीमला बदलणं गरजेचं आहे, तुमच्या विचारांना बदलणं गरजेचं आहे. आयुष्यात खुश राहायचं असेल तर आनंदाची गरज नाही, तर तुम्हाला व्यस्त राहण्याची गरज आहे, कारण तुम्हाला तुमच्या दुःखाची आठवणसुद्धा येता कामा नये. ज्या लोकांनी खूप कमी वयात आणि खूप लवकर खूप जास्त अडचणी आणि संकटांचा सामना केलेला असतो ते लोक खूप नशीबवान असतात, कारण पाया जितका मजबूत असणार इमारत तेवढीच भक्कम आणि मजबूत तयार होणार. आयुष्याचा पाया भरताना त्यामध्ये मेहनतीसोबतच दुःखाचाही भरणा असावा लागतो. ज्या कोणत्या यशस्वी झालेल्या लोकांची यशाची इमारत आहे त्या इमारतीचा पाया हा दुःखांनी भरलेला आहे, पण आपलं लक्ष फक्त त्या इमारतीच्या वरच्या टोकावर लावलेल्या विजयाच्या ध्वजावर पडतं आणि त्या सुंदरतेवर, त्या यशावर आपण इतके भाळले जातो, इतके हरवून जातो की आपण त्या इमारतीचा पाया बघायला विसरतो. ज्या इमारतीच्या पायामध्ये कितीतरी अशांत रात्री, मेहनतीच्या कष्टाच्या रात्री, कितीतरी दुःख अडचणी दबलेल्या असतील, ते सगळं दाबण्यासाठी त्या व्यक्तीने स्वतःला किती मजबूत बनवलं असेल. मांजर आडवी जाण्याने कुणाचाही दिवस खराब होत नाही. तुमचं त्या दिवसाबद्दल समर्पण तुमचा दिवस कसा जाणार हे ठरवतं. कुणाच्या वाईट बोलण्याने तुमचा दिवस खराब जाणार नाही. स्वतःला मेहनतीच्या कष्टाच्या आगीत तापवल्याने तुमचा दिवस चांगला जाणार आहे.
म्हणून कारणं देणं, तक्रारी करणं, बहाणे बनवणं, नशिबाला दोष देणं या सगळ्या गोष्टी बाजूला सारा किंवा बंद करा. मेहनत घ्या, कष्ट करा आणि आपलं नशीब बदलवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.